नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे मार्केट यार्डला फुलं घेण्याकरता. तर या ठिकाणी फुलं घ्यायची आहेत आपल्याला आणि हा सध्या सुरू झाला आहे पौष महिना. पौष महिना अत्यंत पवित्र महिना. तर ह्या महिन्यामध्ये वास्तुमुहूर्ता दिवशी आपण आज करतो आहे वास्तुशांत आणि फुलांची ही सजावट करण्याकरता नेहमीच आम्ही ह्या ठिकाणी येत असतो मार्केट यार्डला. फुलांची सजावट, गजरे आज घेणार आहे. तर आपण जाऊयात आता यजमानांच्या घरी. आता इथं करायची आपल्याला पूर्वतयारी वास्तुशांतीची. तर एक सलग मांडणी, समोर यजमान बसतील पूजेला आणि पाठीमागं ह्या रिकाम्या जागेत आपल्याला हवनकुंड मांडता येईल आणि वास्तूचं हवन करता येईल. तर सध्या मी एकटा आहे, अजून एक सहकारी गुरुजी माझे येतील मागून. तर मित्रांनो, या ठिकाणी हे पुण्यावचन तयार केलेलं आहे. इथं नवग्रहांच्या मूर्ती आहेत, समोर वास्तुमंडल आहे आणि अशी सुंदर वास्तुशांतीची मांडणी केलेली आहे. आज पुण्यामध्ये वास्तुशांत आणि काल होती वाईमध्ये पूजा. तर वाईमधली ही वास्तुशांत झाली आणि त्यानंतर पुण्यामध्ये ही वास्तुशांत होती. तर सुंदर असं हे वास्तुशांतीचं पूजन नवीन घर घेतलेलं आहे, त्यानिमित्त आज आपण या ठिकाणी करत आहोत. तर ही पूजा, हा समोर असणारा वास्तुपुरुष शंकराचा अवतार आणि वास्तूचं नेहमीचा एक शब्द आहे वास्तू तथास्तु, त्याप्रमाणे या ठिकाणी वास्तूचा आशीर्वाद प्राप्त होतो वास्तुपूजन केल्यानंतर. तर या ठिकाणी यजमानांच्या हस्ते हवन, फुलांची सजावट, फुलांची रांगोळी आणि वास्तूचं पूजन हे आज या ठिकाणी होत आहे. तुम्ही पाहताय मी Rahul Kulkarni Guruji. मित्रांनो, आज अग्नीचा मुहूर्त असल्यामुळं आज वास्तुशांतीचाही मुहूर्त होता आणि अग्नीचाही मुहूर्त आहे, त्यामुळे आज अजून एक ठिकाणी जायचं आहे मला. आता मी आलो आहे ते ठिकाण आहे एक पत्रिकेतली ग्रहांची शांत मी या ठिकाणी करतो आहे, नवग्रह शांत. तर जन्म होताना काही पत्रिकेत दोष असेल तर दोष निघून जाण्याकरता ही शांती करतात. तसंच ही शांती करण्याकरता मी एका ठिकाणी आलो आहे यजमानांच्या घरी. तर ही शांतीची मांडणी ही नवग्रहांची शांत आहे. पत्रिकेत चंद्र राहू एकत्र आले तर ग्रहण योग होतो, गुरु राहू एकत्र आले तर चांडाळ योग होतो. पत्रिकेतली शांत पूर्ण झाली. त्यानंतर मी माझ्या मित्राचं एक शॉप आहे त्या ठिकाणी आलो पूजेसाठी. तर ह्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा त्यांनी फोटो आणि मुकुट ठेवलेला आहे आणि त्याच्या शॉपमध्ये ही पूजा होती आज. आणि हे झाल्यानंतर आजचा दिवसाचा पूर्ण विराम झाला.